गुरु झाला वृषभ राशीमध्ये मार्गी, म्हणजेच काय झालं की आता गुरु जो ग्रह आहे, गुरु देवता आहे, ती वृषभ राशीमध्ये वक्री झाली होती. गेले 5-6 महिने गुरु वृषभ राशीमध्ये वक्री होता, थांबला होता असं आपल्याला वाटत होतं. तर तो आता मार्गी झाला आहे वृषभ राशीमध्ये पुन्हा. आता तो पुढे पुढे 14 मेला मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्याच्यामुळे त्याचा जो वक्री होता त्याचं मार्गक्रमण पुन्हा सुरू झालं आहे, आता 4 तारखेला सुरू झालं आहे त्याचं. आता वृषभ राशीमध्ये वक्री काय होता, तर वृषभ राशीच्या लोकांकडनं ना काहीतरी कर्म करून घेण्यासाठी म्हणून हे गुरुदेव वृषभ राशीमध्ये वक्री झाले होते. काहीतरी कामं वृषभ राशीची पेंडिंग होती ती करवून घेण्यासाठी म्हणून वृषभ राशीमध्ये गुरुदेव वक्री झाले होते. त्यांचं मार्गक्रमण आता सुरू झालं आहे 14 मेला. 14 मे 2025 रोजी गुरु वृषभ राशीतून मिथुन राशीत जाणार आहेत आणि तिकडे पुन्हा त्यांचं मार्गक्रमण चालू राहणार आहे. त्याच्यामुळे वृषभ राशीतून मिथुन राशीत जाताना आता ही जे काही तुमची पेंडिंग कामं राहिली असतील, इतर राशींची सुद्धा काही लग्नाविषयी काही असेल, कारण गुरु हा मुख्य तुम्हाला कुठल्याही कामासाठी गुरुबळ हे महत्त्वाचं असतं. गुरुबळ नसेल तर तुम्ही लग्नाचे तुमचे मुहूर्त निघत नाहीत किंवा शिक्षणामध्ये अडथळे येतात किंवा संततीच्या बाबतीत अडथळे येतात. एकूणच सगळ्याच कामासाठी धरलं तरी काही हरकत नाही आहे, गुरुबळ हे लागतंच. आणि जर गुरुची तुम्हाला साथ नसेल, गुरुचं आशीर्वाद नसतील तर तुमचं कुठलंही काम अगदी तडीस जात नाही. त्याच्यामुळे गुरुची जी मदत आहे, गुरुचा लाभ तुम्हाला आता मिळणार आहे. वृषभ राशीत त्यांचं मार्गक्रमण झालं आहे, ते आता मिथुन राशीत जाणार आहे 14 मेला. त्याच्यामुळे तुमची कामं आता व्यवस्थित होत जातील. लग्नाची म्हणा, शिक्षणाची, संततीची जी काही रखडलेली कामं होती ती आता हळूहळू तुमची पूर्णत्वास येतील. त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.